हे सरकार गोंधळलेलं असल्याचा टोला Congress नेते Vijay Wadettiwar यांनी लगावलाय. दापोलीमध्ये Nitesh Rane आणि Yogesh Kadam यांच्यामध्ये झालेल्या वादावरून वडेट्टीवार यांनी सरकारला खडे बोल सुनावले. पाहूया त्या दोघांमधला वाद.
राज्यामध्ये हिंदुत्वादी विचारचं सरकार आहे. साहेब, खाता आमच्या Devendra Fadnavis साहेबांकडे आहे. FIR मध्ये आज नाव आलं नसेल, कोण असेल वाचवणारे कुठे बसलेले, पण ते का आमच्या मुख्यमंत्री साहेबांपेक्षा मोठे नाही. संबंधित काही खात्यातल्या लोकांनी लक्षात घ्यावं. म्हणून उद्या जेव्हा फडणवीस साहेबांकडे हा विषय जाईल तेव्हा मग उत्तरं जेव्हा द्यायला लागतील ना, तर तुम्हाला तेव्हा जेव्हा कोण वाचवायला किंवा फोन करण्यासाठी आले होते ना, ते सगळे फोन ऑफ करून बसतील, एक लक्षात ठेवा. तेव्हा आजूबाजूचे पण फोन त्यांना देणार नाहीत, हात कापतील, ते नको रे बाबा, उगाच असलेली खुर्ची पण जाईल असे बघून पळून जातील.
ते माझे मित्र आहेत, त्यांना मी एकच सल्ला देईन की माझ्या मतदारसंघामधून मला शहाणपण शिकवण्याची गरज नाही. माझा मतदारसंघ कसा शांत ठेवायचा हे मला समजतं आणि आम्ही जन्मापासूनचे शिवसैनिक आहोत. आम्ही लहानपणापासून बाळासाहेब वंदनीय बाळासाहेबांचं बाळकडू आम्हाला रामदास यांनी पाजलेलं आहे. आमच्या हातामधला झेंडा आम्ही कधी खाली ठेवला नाही. आता ह्याचा अर्थ त्यांनी समजून घ्यावा, आमच्या हातामध्ये आजही भगवा झेंडा आहे आणि उद्याही आमच्या हातात भगवा झेंडा राहणार आहे. त्यामुळे हिंदुत्व एका शिवसैनिकाला त्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नये.
मंत्री आहात तुम्ही दोघेही, या मंत्रिमंडळातले तुम्ही दोन्ही जबाबदार आहात आणि यावरून जर वाद होत असेल तर हे किती गोंधळलेलं गोंधळी सरकार आहे हे आता दिसत आहे.